काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठाणे शहरात विविध ठिकाणी पावसाचं पाणी साचलंय. Ghodbunder road, Manpada, Kapurbawdi, Shilphata, Daigargaon, Kopri Bangla, Vandana stand depot, मुख्य बाजारपेठ, खारकरळी, पेढ्या मारुती गल्ली या भागामध्ये रस्त्यावर पाणी साचलंय. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक सेवा धीम्या गतीनं सुरू आहे. वागळे इस्टेट परिसरातील पडवळनगर इथे लोकांच्या घरात पावसाचं पाणी शिरलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसानं पडवळनगर येथील नागरिकांच्या घरात नाल्याचं पाणी शिरलं. जास्त पाऊस पडल्यानं नाल्याचं पाणी साचल्यानं नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागतोय. ठाणे महापालिकेचा 100% नालेसफाईचा दावा फेल ठरलाय. घरात पाणी शिरल्यामुळे घरातील वस्तूंचं नुकसान झालंय. रात्रभर नागरिकांना नाल्यातील पाण्यात राहावं लागलं. मुंब्रा शिळफाटा परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय. काही प्रमाणात वाहतूक देखील मंदावली आहे. गेल्या 3 तासांपासून 27.00 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बुधवारी रात्री पाचपाखाडी परिसरात जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे एक विशाल वडाचं झाड कोसळून पार्क केलेल्या वाहनांवर पडलं. या अपघातामुळे वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सुदैवानं घटनेत कोणालाही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं. ठाणे महापालिकेचे आपत्कालीन पथक आणि अग्निशमन दल घटनास्थळी त्वरित पोहोचले आणि झाड हटवण्याचं काम सुरू केलं. झाड कोसळल्यामुळे पार्क केलेली अनेक वाहनं मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त झाली आहेत. वाहतूक विभागानं घटनास्थळी तातडीनं पोहोचून वाहतुकीची व्यवस्था केली आणि अपघातग्रस्त वाहनांना हटवलं. शहरातील पाचपाखाडी परिसर हा घनदाट झाडांनी भरलेला भाग आहे. पावसाळ्याच्या हंगामात वाऱ्यामुळे अशा घटनांचा धोका अधिक वाढतो. पालिकेनं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय आणि जुनी धोकादायक झाडं तातडीनं हटवण्याचे आदेश दिले आहेत.